नमस्कार आय ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत श्री गुरुदत्त इंग्लिश मिडियम स्कूलचा दहावीच्या परीक्षेत शंभर टक्के निकाल महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून शिरसगाव येथील श्री गुरुदत्त इंग्लिश मिडियम स्कूलने यंदाही शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखत उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे शाळेच्या समृद्धी साईनाथ चौधरी आणि साक्षी संजय बोजगे या विद्यार्थिनींनी त्र्याण्णव टक्के गुण मिळवत संयुक्तरित्या प्रथम क्रमांक पटकावला आहे त्यानंतर भक्ती जालिंदर काळे आणि तेजस्विनी खंडीजोड या दोघींनी ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवत द्वितीय क्रमांक मिळवला तर हर्षदा मच्छिंद्र मलिक हिने एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के गुणांसह तृतीय क्रमांक प्राप्त केला शाळेतील वेदांत रविकांत भवर नव्वद पॉईंट चाळीस टक्के शरण्या नितीन काजळे नव्वद पॉईंट ऐंशी टक्के आणि श्रावणी पांडुरंग चिने एकोणनव्वद पॉईंट वीस टक्के वैष्णवी दत्तात्रय दाभाडे एकोणनव्वद टक्के यांनीही उल्लेखनीय यश मिळवले आहे एकूण सहा विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवले आहेत तर एकोणतीस विद्यार्थ्यांनी ऐंशीपेक्षा अधिक गुण प्राप्त केले याशिवाय सोळा विद्यार्थ्यांनी सत्तर टक्के आणि पाच विद्यार्थ्यांनी साठ टक्क्यापेक्षा अधिक गुण मिळवत परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केली शाळेच्या या यशाबद्दल पालकांनी आनंद आणि समाधान व्यक्त केले आहे ग्रामीण भागात कोणत्याही शिवाय केवळ शिक्षकांचे मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांची मेहनत यामुळे हे घवघवीत यश मिळाले असे संस्थापक केशवरावजी भवरसाहेब यांनी सांगितले या यशस्वी विद्यार्थ्यांचा शाळेचे संस्थापक केशवरावजी भवर साहेब प्राचार्य दीपक चौधरी सर आणि शिक्षक वृंदक यांच्या हस्ते गौरव करण्यात आला यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली शाळेचे संचालक स्वप्नील भवर सर यांनीही सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत पुढील वाटचाळीसाठी शुभेच्छा दिल्या शेरसगाव तालुका कोपरगाव दीज आर आवर स्टूडेंट्स ऑफ एस एस सी बोर्ड टू थाउजंड ट्वेंटी दे हॅव हायलाइटेड देअर करियर और देअर मार्क्स इन टू थाउजंड ट्वेंटी बोर्ड चौधरी समृद्धी बोजगे साक्षी दोज हैव हॅव स्कोर्डी थ्री पॉईंट झिरो झिरोटेज बोथ आर फर्स्ट इन आवर स्कूल टू जोड एटी Kale Bhakti Jalinder 92.80 These are the two girls those who have uh, scored 92% and they are second in our school. And Malik Harshada machindra 91.20 Bhavar Vedant Ravikan 90.40 These are the students, those who have achieved their uh, success in 2025 SSC Board and I'm very much thankful to all the students congratulate all the students from uh, dear Keshav Ravji Bhavar Saib and dear Sokmil sir and all the teachers, Malik Sir, Mandude sir, and all the teachers of SSC, those who have uh, done their efforts, given their efforts for preparation of these students. So once again I congratulate to all these students and their parents. Thank you. I'm English Medium School. I am first rank holder with percentage 99.00 um, behind my this brilliant highlight works uh, there is a big hand of our teachers and principal chairman vice chairman vice principal and uh, all their teaching and non teaching staff so i am very thankful for this result today to all my dear teachers and chairman thank you i got a very uh, grand successful uh, for ssc 10th uh, batch i am thankful for my teachers and my parents for giving a lot of support to me. Thank you. Good afternoon, everyone. Myself, Kaeya Bhakti Dalindar. I had scored 92.80% in SSC board exam. I am from school Sri the English medium school, Shirazgaon. I especially thank you to my all teachers and parents and especially thank you to our school trustee, Mr. Kesha Rao Bhawar sir, and to my teachers, Mr. Principal sir, Malik Sir, Mandavi Sir, Bagal Sir, Tawan, Sir, Abang Mam, ma Parzani Sir, Chinde Sir, and our class teacher Devika Sir. Thank you. Malik Harshada, I am from Shri Guru the English Medium School School. Uh, I got uh, 91.20 percent in my SSC board exam. So for this, I am very thankful to my all the teachers and Chairman and uh, my parents. Thank you. on this day occasion, आय वेदन व्हॉर आय गॉट नाईन्टी नाईंटी पर्सेंट नाईन्टी पॉईंट फोर्टी पर्सेंट इन द एस सी सी स्टँडर्ड केंद्रित आय एम व्हेरी थँकफुल टू स्टँडर्ड श्री श्रीकृतत्त इंग्लिश मिडीयम स्कूल स्टाफ मॅनेजमेंट अँड ऑर्डर टीचर प्रताप दहावीच्या निकालामध्ये ज्या ज्या मुलांना चांगले मार्क्स पडले त्यांचा प्रथम तर मी अभिनंदन करतो मग आमच्या श्रीकृतत्त इंग्लिश मीडियम स्कूलमधून जवळजवळ जी मुलं बसलेली होती जवळ सहा सहासष्ट मुलं असतील आणि सहासष्ट मुलांपैकी साक्षी बोजगे घरी समृद्धी त्यांना त्र्याण्णव टक्के मार्क्स मिळून हे आमच्या शाळेमध्ये पहिले आलेले आहे आणि बाकीचा जो शेवटचा मुलगा आहे आमचा तो, तो साठ टक्क्यावर आहे ऐंशीच्या पुढं जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ छत्तीस मुलं आहे म्हणजे ग्रामीण भागामध्ये कुठल्याही मुलाला एकही ट्युशन नाही कुठल्याही विषयाला ट्युशन नाही शिक्षकांचे प्रयत्न शिक्षकांची मेहनत आणि विद्यार्थ्यांनी केलेला अभ्यास या जोरावरती आज हा आमचं जवळजवळ सहावं वर्ष आहे आणि सहा वर्षामध्ये शंभर टक्के रिझल्ट तिथं आमचा लागलेला आहे आणि पालकांनी खूप सहकार्य केलं मुलांनी खूप चांगला अभ्यास केला आणि त्याच जोरावरती आज आपल्याला हे यश बघायला मिळालेलं आहे प्रत्युत्तर मी आमच्या सर्व शिक्षकांचे विशेषतः त्यांनी खूप कष्ट घेतलेले आहे आणि त्याच कष्टाचं आज तिथं चीज झालं असं मला वाटतं सर्व आमच्या शाळेतील विद्यार्थी आपल्या तालुक्यातील सर्व दहावीला ज्या जे मुलं पास झाले त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो आणि पुढे भावी भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो न्यूज रिपोर्टर भागीनाथ गायकवाड सह वैशाली निकुंभ कोपरगाव